नमस्कार मुलींनो, Vandana Malode Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे ना आपण नवरात्र सुरू झाले ना, पहिलाच दिवस आहे, मस्त तिखट भगर करू. तिखट भगरीसाठी लागणारं साहित्य बघा. एक वाटी भगर घेतली, एक बटाटा बारीक कापून घेतला, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता आपण हे बटाटा धुवून घेऊ. मिरची, या मिरच्या आपल्याला पाहिजे ना असं चवीनुसार मिरची आणि शेंगदाणे जाडसर दळून घ्यायचे आपण. असं जाडसर दळले गेलं आहे. आता तेल टाकू. तुपाची करा तुम्ही, तेलाची करा, आम्हाला तेलाची आवडते, आम्ही तेलाची करतोय. जिरे तुम्हाला आवडत असेल तर टाकायचे, आम्हाला चालतं जिरे फोडणीला उपवासाला. तुम्हाला नसेल आवडत तर नका टाकू. जिऱ्याची फोडणी देऊ. ह्या कूट शेंगदाण्याचा, मिरची आणि त्याचं वाटण. असं चांगलं परतून घ्यायचं. टाकून द्यायचा परतायला. भगर पण धुवून घेऊ आता. भगर स्वच्छ धुवून घेऊ. चांगलं असं परतून झालं आता. थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. म्हणजे धुतलेली भगर पण त्याच्यात परतून घ्यायची चांगली थोडीशी अशी. टाकून देऊ. चवीनुसार मीठ. आता पाणी टाकून देऊ शिजायला. फोडणीची भगर म्हटलं तरी चालेल, खिचडीची भगर म्हटलं तरी चालेल, तिखट भगर म्हटलं तरी चालेल त्याला.
हे बघा भगर आता अगदी छान झाली बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडेलच, नक्की करा. तिखट भगर छान झाली, एकदम सुंदर आहे बा. आवडेलच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. आणि छान अशी तिखट भगर तोंडाला चव पण येते उपवासाची. बटाटा टाकायचा एक आणि करायची असं मी दाखवलं त्या पद्धतीने, एकदम छान लागते बघा. आणि थोडी सैल सैल असली ना तसं खायला पण छान वाटते. पाहिजे असेल तुम्हाला तर मोकळी पण करू शकता, पण जास्त मोकळी नाही छान वाटत, सैलच छान वाटते. नक्की करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.